Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या धुळे जिल्ह्यात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले. याच पार्श्वभूमीवर धुळे police प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. वैद्यकीय व्यवसायाचा परवाना नसताना ॲलोपॅथी औषधांचा साठा बाळगून बोगस वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या 7 बोगस डॉक्टरांवर धुळे जिल्हा police प्रशासनाने धडक कारवाई केली आहे. धुळे जिल्ह्यातील वैद्यकीय व्यवसाय करण्याचा परवाना नसताना ॲलोपॅथी औषधांचा साठा मारून रुग्णांवर उपचार करून त्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या बोगस डॉक्टरांच्या तक्रारींमध्ये गेल्या काही दिवसापासून वाढ झाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना जिल्हा police प्रशासनाने जिल्ह्यातील विविध ठिकाणी छापा टाकून हा प्रकार उघडकीस आणलाय. या संदर्भात 7 बोगस डॉक्टरांवर महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम 1961 कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले असून या कारवाईमुळे धुळे police प्रशासनाचे सर्वत्र कौतुक होत आहे. दरम्यान बोगस डॉक्टरांबाबत नागरिकांनी police प्रशासनाला माहिती देण्याचे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात आले आहे. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.